नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. राष्ट्रीय बहुजन महासंघातर्फे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. एक महान समाजसुधारक, लोककवी, लेखक आणि लोककलाकार म्हणून आण्णाभाऊ साठे यांची ओळख झाली. मातंग समाजात जन्मलेले आण्णाभाऊ साठे हे केवळ दीड दिवसच शाळेत गेले होते. औपचारिक शिक्षण न मिळाल्याने त्यांनी स्वतःच्या अनुभवातून आणि लोकपरंपरेतून ज्ञान संपादन केलं आणि अशा या महान व्यक्तीची जयंती संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभर साजरी होत असताना याच पार्श्वभूमीवर राष्ट्रीय बहुजन महासंघातर्फे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती ऐतिहासिक पन्हाळा गडावर साजरी करण्यात आली आहे. आण्णाभाऊ साठे म्हणजे एकमेव व्यक्ती असे होते ज्यांनी आपल्या शैलीतून, लोककलेतून समाजातील प्रश्नांवर भाष्य केलं. यामध्ये लावण्या, पोवाडे आणि पटनाट्याचा देखील समावेश होता. फकीरा, वैजयंता, चिखलातील कमळ यासारख्या कादंबऱ्या आणि माझी मैना गावाकडे राहिली, मुंबईची ही लावणी यासारख्या अनेक लावण्या त्यांच्या लोकप्रिय झाल्या होत्या. आणि म्हणूनच आण्णाभाऊ साठे यांना मानवंदना करण्यासाठी राष्ट्रीय बहुजन महासंघातर्फे जयंती महोत्सव संपन्न झालाय. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजीवदादा सोरटे साहेब तसेच संघटनेचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी शंकर कुंभार, सीबीएस न्यूज मराठी, पन्हाळा.